आज आम्ही काल्या दुकरकण या गावात काल्या दुकरकण गावां आणि तशीच मतदार मतदारसंघात आज खुशयेची खबर आणि आज आमच्या मध्ये आसा काव्यश्री मॅडम जी पायलट आसा आणि आज त्या काँग्रेचुलेशन करत येला आणि तुमच्या हंगा गोवा न्यूज वन तर्फे हंगा स्वागत की तुमचे मुळावी शिक्षण खयच्यान सुरू झाले म्हटल्यावर खयच्या प्रायमरी स्कुलातल्यान तुम्ही तुमचे शिक्षण झाले फर्स्ट uh, टू फोर्थ म्हणल्यावर सरकारी प्राथमिक विद्यालय देवनामळ त्याच्यानंतर गव्हर्मेंट हायस्कूल काले टिल एट अँड नाईन टेन टेन सर्वोदय एज्युकेशनल सोसायटीज हायस्कूल आणि आफ्टर ट्वेल्थ आय जॉईन फॉर द एविएशन खुद्या Uh, पहिली ग्राउंड डेल्ली गेले आफ्टर क्लिअरिंग ऑल द पेपर्स आय जॉईन अकॅडमी ओके तुम्ही जसे म्हटले की तुमचे मुळावी शिक्षण सरकारी प्राथमिक विद्यालय देवण्यामुळे ह्या स्कुलातल्या आमका खूप अभिमान जाता की तुमचे शिक्षण जे सरकारी प्राथमिक मुळावी शिक्षण जे सरकारी झाला आणि खूप अभिमान असा तुमचो Uh, मुखार सांगात की जन्ना तुम्ही आज पायलट झाला तुम्ही पायलट फाटल्यान तुमचे जे तुम्ही, तुम्ही स्वप्न चितलेले ते तुम्ही स्वप्न केन्ना चितले म्हणाल की वयर विमान वयतना असं दाखवून म्हणालो की तू बी वर जातगी पायलट जात वयर वच बोवत रावपा मेळले सगळे असे आनी आणि करतालो की घरा मुखार आपण असे खाली ग्राउंड दवरतलो तू थंय येवन लँड कर लोकां सगळ्या इंटरवाल टायम म्हणून सांग तू घर येवन च्या पिऊन चल अशी आनी आणि त्या मुळे माझी म्हणल्यार सॉफ्ट कॉर्नर एक स्टार्ट झालं अबावट एरोप्लेन्स अँड स्कायज सगळे असे तेन्नाच्यान सुरुवात झाली बट जेन्ना टायम येलो डिसायड करपाचो त्यांना असे सगळे सर्च केले आणि त्यांना कळले की म्हणजे फायनान्शियली खूप असे खूप स्ट्रॉंग असल्या खूप खर्च येतात सगळे सो so, त्यांना असे पप्पाकडे फॅमिली बरोबर बसून उलय आणि त्यांचा सगळं सपोर्ट असं त्यांच्यांनी म्हले की चल तू फुले पोया कसे जाता जातात तुम्ही जसे म्हटलं की पप्पाचं so, तुमका साथ असलेलं किंवा पप्पाचे स्वप्न आशिल्ले आणि फायनान्शियल सुद्धा तुम्ही म्हटले सो इथून भितर तुमचे जे शिक्षण किंवा तुमच्या करिअरात तुम्ही सुरुवात केल्या तिथून आज तुम्ही पायलट झाले असता त्याचे तुम्ही श्रेय कोण कोणाक देता कोण कोण तुमका मदत कोणी कोणी केल्या ते तुम्ही सांगपक शकता स्टार्टिंग स्टार्टिंग विथ पेरेंट्स त्यांच्यानी खूप म्हटलं खूप सपोर्ट केला थँक्यू वर्ड्स आर नॉट इनफ फॉर दॅम फ्रेंड्स फॅमिली यांच्यांनी खूप सपोर्ट केला आणि खूप लोकांनी सुद्धा खूप सपोर्ट केला सो थँक्यू टू ऑल ऑफ दॅम ओके सो आणि आज तुम्ही पायलट आणि तुम्ही आ, विमान उडान केले असा जेव्हा विमान उडाले असताना तुमचा पहिला जो एक्सपिरियन्स जो असा तो कसा असा इट वॉज सो रिमेंबरी जेव्हा फर्स्ट टाइम हाय जेव्हा बसले फ्लायटान माझ्या सगळं इंस्ट्रक्टर असं सो so, त्याने सगळे दाखवले की असे असे व्यू वयल्यान दिसता इतलो सुंदर तो म्हाका अजूनही याद इट वॉज अ व्हेरी हॅपी मुमेंट फॉर मी जेव्हा हा वयर गेले असे सगळे विसरले आणि कांच याद ना फक्त सुंदर व्यू पय सगळे पय मस्त आणि आज तुम्ही युवा पिढीक की आमची खास करून महिला ह्यांना सोदता तुम्ही सरावंड युअर सेल्फ विथ पीपल हू कुश यू टू डू थिंग बिलीव्ह इन युअर सेल्फ यू विल मेक अ वे खूप खुशी दिसले इथलं खर्च केला सुद्धा एक समाधान मिळतात अशी गेली आम्ही वसपा मेळलो नाही थंय भीत सुद्धा आमक एंट्री दिना तरी पण एक आता थंय बरें दिसलं आमक एक खुशी आसा ते गेलो म्हणून वयर पण आता तेजी कुशीन बसता ते उड्डाण केले तुमकां बसयले बेश्टे हय एक अरावंड मारले ते बरें दिसले आमक बरें दिसले तुका कशें दिसले मॅडम म्हाका पयली बरें दिसले आनी खूब म्हळ्यार खूब खुशी म्हाका रडपा येयले चल्ली चल्लीगाय अशी चलयता अशें म्हणून खूब खुश झाली. यांना तू ते पायलट दफा होतंत तू अशी फाटीफूडी करडली पण आय सक्सेस झाले त्यांना पण बशे बरं आहे. काय त्यांना पहिली खूप बिले इतके रिस्क असा आणि फायनान्शियली इतले ये असं खर्च कर घर भापट्टा आणि सगळे आमचे जाता नाही बेस्ट आहे आम्ही मुकर बसून मागिर मध्ये बंद तर्पा भरे दिसना तेका लागून आऊ बिले पण आता ती सक्सेस झाले नंतर आता काय ना आम्ही फाले कसे रीण काबार करता शकता तू इतले वैर सरले म्हणून खूप खुशी असे थँक्यू कवेशीच्या घरा येऊन त्यांची इंटरव्यू घेतलेली असा आणि अशेच इंटरव्यू तुम्हाला पुढे पळव गोवा न्यूज वनाक तुम्ही फॉलो करा लाईक करात आणि अशोच तुम्हाला वेगळ्या वेगळ्या न्यूज पळयात थँक्यू